स्लिपर बसमध्ये वहिनीला तीन चार वेळेस सलग. आमचा प्रवास सात आठ तासांचा होता. नंतर घरी गेल्यावर पण वहिनीसोबत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही या अगोदर कथा बघितली असेल, थंडीमध्ये घुसलो वहिनीच्या चादरीमध्ये. तर या कथेचा हा पुढचा भाग आहे. तर मी अभि, तुम्ही अगोदर बघितलं होतं की माझे काका मुंबईला राहतात आणि त्यांचा घराचा एक कार्यक्रम होता, त्यासाठी मी काकाकडे गेलो होतो. रोहिणी वहिनी आणि मी एक दिवस दोघेच घरी असताना मी रात्री रोहिणी वहिनीच्या चादरीमध्ये घुसलो आणि तिला न सांगताच. रोहिणी वहिनीला पण सर्व माहिती होतं, ती तर एकदम शांत होती. त्यानंतर तर रोहिणी वहिनी बरोबर एक दोन वेळेस काही घराचा कार्यक्रम झाला आणि मी घरी जायला निघालो. तेव्हा माझे काका म्हणाले की वहिनीला तिच्या माहेरी जायचं आहे. रोहिणी वहिनीला तिच्या माहेरी जायचं आहे आणि तिचे माहेर माझ्या गावाकडेच होते. मग मला काका म्हणाले की रोहिणी वहिनीला पण सोबत घेऊन जा. महेश दादाने स्लिपर बसमध्ये आमच्या दोघांची तिकीट बुक केली. आम्ही आज रात्री निघणार होतो. मी तर खुश होतो, कारण वहिनीसोबत तर अगोदरच आणि आता रोहिणी वहिनी माझ्यासोबत रात्रभर राहणार आणि ते पण स्लीपर बसमध्ये. रोहिणी वहिनी तयारीला लागली. ज्या दिवशी घराचा कार्यक्रम होता त्या दिवशी माझ्या काकाची मुलगी पूजा आली होती. पूजामध्ये आणि माझ्यामध्ये तिच्या लग्ना अगोदर सर्व काही. पूजाला मी खूप दिवसानंतर बघितले. पूजा मला म्हणाली, कसा आहेस, फोन वगैरे काही करत नाही तू, विसरला तर नाही ना मला? मी म्हणालो, असं कसं तुला विसरणार मी, आता करत जाईल तुला फोन. पूजा तर ब्लॅक साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. लग्नानंतर तर ती जास्त सुंदर दिसू लागली. मला तर अगोदरच आठवलं. मी पूजाला म्हणालो, भेटेल तुला निवांत कधीतरी. पूजा म्हणाली, हो ये माझ्या घरी, निवांत भेटू. तसं पण माझा नवरा नोकरीवर गेला तर मी एकटीच असते. ये आणि चांगलं दहा बारा दिवस राहा.
पूजा फक्त एक दिवस राहिली आणि ती परत तिच्या नवऱ्यासोबत गेली. पूजाची आणि माझी अगोदरची कथा मी लवकरच सांगेन तुम्हाला. आता रोहिणी वहिनी तयारीला लागली होती. आमची बस रात्री साडेदहाला होती. आमचा प्रवास सात आठ तासांचा होता. रोहिणी वहिनीचे माहेर अगोदर येते आणि नंतर तिथून पुढे एक तासानंतर माझे गाव. आमच्या बसचा वेळ झाला होता. महेश दादाने मला आणि रोहिणी वहिनीला स्टेशनपर्यंत सोडले. थोड्या वेळाने आमची बस आली. मी बॅग वगैरे घेऊन बसमध्ये गेलो. बस एकदम छान होती. रोहिणी वहिनी आणि मी आमच्या सीटवर गेलो. बस स्लीपर होती. आम्ही सीटवर जाऊन झोपलो. बस तिथून निघाली. रोहिणी वहिनीने अंगावर घ्यायला काहीच नव्हते आणले, कारण तेव्हा थंडी होती. मी वहिनीला म्हणालो, अंगावर घ्यायला चादर वगैरे नाही आणली का? रोहिणी वहिनी म्हणाली, नाही विसरले मी, आता थंडी वाजेल आपल्याला. मी म्हणालो, नाही वाजणार थंडी, कारण तुम्ही सोबत आहात, मग कशी वाजेल थंडी? रोहिणी वहिनी हसली आणि म्हणाली, काही पण का? मी लगेच रोहिणी वहिनीला चिटकलो आणि वहिनीला म्हणालो, आता बघा थोडी पण थंडी वाजणार नाही. आत्ताच प्रवास सुरू झाला होता आणि मी तर थोड्याच वेळातच रोहिणी वहिनीला ते काही आम्हाला तर अंगावर घ्यायला चादर वगैरे काही नव्हते. मी तर लगेच रोहिणी वहिनी म्हणाली, आजूबाजूचे कुणी बघेल ना आपल्याला. मी पडदा ओढला, वरती होते. पडदा ओढल्यावर मग मी माझे काम सुरू केले. आता प्रवास तर सात आठ तासांचा होता. मग मी तर रात्रभर सलग तीन चार वेळेस. आता रोहिणी वहिनीचे माहेर जवळजवळ आले होते. रोहिणी वहिनी म्हणाली, आपण तर सकाळी सकाळी पाचला पोहोचू घरी. तुम्ही पण माझ्यासोबत उतरा, थोडा आराम करा आणि नंतर जा तुमच्या घरी. रोहिणी वहिनीचे माहेर आले. आम्ही बसमधून उतरलो. तिथून आम्ही रिक्षामध्ये रोहिणी वहिनीच्या घरी गेलो. घरी रोहिणी वहिनीची आई होती, बाकी सर्व कुठेतरी गेले होते. रोहिणी वहिनीच्या आईने आम्हाला आराम करायला सांगितला. मी आणि रोहिणी वहिनीने मग थोडा आराम केला, कारण आम्ही तर बसमध्ये झोपलो नव्हतो. आमचं तर सकाळ झाल्यावर मी फ्रेश झालो. रोहिणी वहिनी मला म्हणाली, भाऊजी आता जेवण करूनच जा. नंतर जेवण वगैरे झाले. रोहिणी वहिनीची आई बाहेर गेली होती काही कामानिमित्त आणि मी रोहिणी वहिनीला म्हणालो, वहिनी आता मी जात आहे. तर जाता जाता स्लिपर बसमध्ये पण आणि आता घरी आल्यावर पण. मी तर थोड्या वेळाने मग माझे आवरले आणि मी घरी जायला निघालो. रोहिणी वहिनी म्हणाली, आता परत कधी भेट होणार आपली? मी म्हणालो, होईल लवकरच. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.